बाकी तुम्हाला पगार, सगळ्या सोयीसुविधा, त्यानंतर तुम्ही इथे PSIची पण तयारी करू शकता. तुम्हाला भरभरून टाईम असते, फक्त काय तुमचा शेड्यूल थोडासा बिझी असतो. अशा प्रकारे हे SRPचं आहे, तर त्यामुळे तुम्ही इथे फॉर्म भरायचं विचार करू शकता. ठीक आहे, चला. जय हिंद मित्रांनो. बऱ्याच आपल्या डिअर पोलीस मित्रांची अशी मागणी होती की सर SRP police भरती 2025 यावर व्हिडिओ बनवा. तर आज आपण यावर व्हिडिओ बनवतोय. कोणत्या गटात किती जागा आहे, कोणत्या गटात आपण फॉर्म भरू शकतो, कसं आणि काय, ह्याचा आपण थोडंसं सविस्तर चर्चा करूया. बघा, SRPचे टोटल 20 गट आहेत आणि त्या 20 गटापैकी एकूण 13 गटातच जागा निघालेली आहे, बाकीच्या गटात जागा निघालेली नाही. आणि त्यातल्या त्यात जर आपण सर्वात जास्त जर म्हटलं तर जो नवीन गट आहे 20वा जळगावला वरणगाव, त्याच्यामध्ये 291 जागा निघालेल्या आहेत. आणि विशेष करून मला ह्याचीच मागणी येत आहे की सर वरणगावबद्दल एक सेपरेट व्हिडिओ बनवा. तर मी बघेन, तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओ त्याच्यावर काढेन, एक 4-5 मिनिटाचा तुम्हाला सविस्तर सगळं बोलेन. पण आपण इथे ओव्हरऑल 13 गटांचा विचार करूया की कसं काय आहे आणि कुठे आपण फॉर्म भरू शकतो आणि कुठे नाही. बघा, सर्वात जास्त गट क्रमांक 20 वरणगाव जळगाव 291 जागा आहे. त्यानंतर गट क्रमांक 17 चंद्रपूर, गट क्रमांक 15 गोंदिया आणि गट क्रमांक 18 अमरावती. या 3 ठिकाणी आपण फॉर्म भरू शकत नाहीत. फक्त आणि फक्त 3च जिल्हे इथे फॉर्म भरू शकतात. एक आहे गडचिरोलीची मुलं, दुसरं आहे चंद्रपूरची मुलं आणि तिसरं आहे गोंदियाची मुलंच इथे फॉर्म भरू शकतात. बाकी कोणीही फॉर्म भरू शकत नाही या 3 घटकात. जागा बघा किती आहे, 181 जागा आहे चंद्रपूरला, 171 जागा आहे गोंदियाला आणि 117 जागा आहे अमरावतीला. अमरावतीची पण पोरं ह्याच्यात फॉर्म भरू शकत नाहीत. आलं का लक्षात? म्हणजे त्यांनी क्लिअर मेन्शन केलेलं आहे, एक बोल्ड अक्षरात लिहून टायटल लिहून दिलेलं आहे की फक्त हे 3च जे जिल्हे आहेत त्यांनाच फॉर्म भरण्याची मुभा इकडे आहे, बाकी कोणी इथे फॉर्म भरू शकत नाही. IRB म्हणजे तुम्हाला माहित आहे भारत बटालियन गट आहे, तर त्या कोपऱ्यात भारत बटालियनचे काही तुकडी तैनात आहेत जी SRPची तुकडी मानली जाते. ठीक आहे, मग त्यानंतर सर्वात जास्त जागा ज्या आहेत त्या आपल्या उरलेल्या जिल्ह्यात आहे, तिकडे आपण फॉर्म भरू शकतो. ह्या 3 जिल्ह्यात आपण फॉर्म भरू शकत नाही. परत अजून एक प्रश्न आहे की सर गडचिरोलीला फॉर्म भरू शकतो का? मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, ज्याप्रमाणे या 3 घटकात असं बोल्ड अक्षरात लिहिलेलं आहे की फक्त अमुक अमुक जिल्ह्यांनाच इथे फॉर्म भरायचा आहे, तसं इथे गडचिरोलीला सांगितलेलं नाही. म्हणून ज्यांना गडचिरोलीला फॉर्म भरायची इच्छा आहे त्यांनी ट्राय करून बघायचं.
अजून जोपर्यंत आपण ट्राय करत नाही तोपर्यंत आपल्याला समजणार नाही. आणि ज्यांनी ट्राय केलं असेल, सगळ्या जिल्ह्यांना तिथे फॉर्म भरता येत असेल तर त्यांनी कमेंटमध्ये लिहून द्यायचं की होय सर भरता येते किंवा नाही सर भरता येत नाही. कारण या तिन्ही जिल्ह्यांना त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे, बाकी या जिल्ह्याला त्यांनी स्पष्टता दिलेली नाही. परंतु मला असं पर्सनली वाटते की गडचिरोलीमध्ये सुद्धा गडचिरोलीचीच पोरं फॉर्म भरू शकतात, दुसरं कोणी भरू शकत नाही असं मला वाटते, कारण शिपाई पदासाठी तर तेच आहे. ठीक आहे. गट क्रमांक 2 पुणे, इकडे 120 जागा आहेत. त्यानंतर गट क्रमांक 7 दौंड, इकडे 165 जागा आहेत, चांगल्या जागा आहेत. त्यानंतर गट क्रमांक 1 परत पुणे, इकडे गट क्रमांक 2 आहे, इकडे गट क्रमांक 1 आहे, 1 मध्ये 73 जागा आहे. गट क्रमांक 5 दौंड पुणे, इकडे 104 जागा आहेत. आता हे जरी चारही सेम सेम वाटले तरी गट क्रमांक वेगवेगळे आहेत. ओके. त्यानंतर गट क्रमांक 13 गडचिरोली 85 आहेत. सांगितल्याप्रमाणे माहिती काढा, फॉर्म भरा, होत असेल तर सांगा, नाही होत असेल तर तसं पण सांगा. 6 आहे धुळे, 71 जागा आहे. 16 आहे कोल्हापूर, 31 जागा आहेत. नागपूर गट क्रमांक 4ला आहे 52 जागा. परत आता नागपूरला पण फॉर्म भरता येते का नाही बाकीच्या जिल्ह्यांना, ते देखील तुम्ही डेमो घेऊन मला कमेंटमध्ये सांगून द्या. त्यानंतर आहे 19वा घटक कुसडगाव, तिकडे 86 जागा आहे. लास्ट टाइम नवीन होता त्यामुळे तिथे सर्वात जास्त जागा होत्या. तर असं आहे आपल्या जाग्याचं विश्लेषण. कोणी इथे फॉर्म भरायचं, कोणी इथे फॉर्म भरायचं नाही. बघा, एक एक्स्ट्रा अपॉर्च्युनिटी मिळते, एक जास्त संधी मिळते, त्या मानाने इकडे फॉर्म भरलेलं नेहमी बेटर. कळलं? कारण तुम्हाला कसं आहे, कमीत कमी 4 चान्सेस मिळतात, एक शिपाईला, एक चालकला, एक कारागृहाला आणि एक आपल्या SRPला, असे एकूण 4 संध्या मिळतात. म्हणून इकडे तुम्ही फॉर्म भरलेलं बरं. परंतु स्पेशली SRPला स्वप्न बनवणे किंवा टार्गेट करणे हे माझ्या परीने योग्य वाटत नाही. आतापर्यंत मला 6-7 SRPमध्ये कार्यरत असणाऱ्या पोरांनी सांगितलेलं आहे की सर आम्हाला जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा आहे, तर आम्ही कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरू. SRP वाईट नाही आहे, परंतु SRP कसं आहे माहिती आहे का, एक प्रकारे तुम्ही आर्मीलाच गेलात असं समजा. ओके, तुम्हाला लॉ अँड ऑर्डर जिल्ह्याच्या ठिकाणी सांभाळायचं असा काहीही कामं नसतात. तुम्हाला कसं असतं, कॅम्पिंग असतं, जंगल कॅम्पिंग असतात किंवा विशेष ज्या फोर्सची गरज असते तेव्हा SRP या घटकाला बोलवलं जाते. मुंबईमध्ये एकदा बोलवलं जाते 2 महिन्यासाठी, त्यानंतर गडचिरोलीला बोलवलं जाते 2-3 महिन्यासाठी, असं ते फिरतीवरच असतात. नाहीतर मग आपल्याच गटामध्ये कार्य करावं लागतात. दररोज तुमचं PT होते, दररोज त्या PTC सारख्या गोष्टी तुमच्याकडून होतात, दररोज आपल्याला ते शस्त्रासहित प्रॅक्टिस करावी लागते. त्यानंतर तुम्हाला परराज्यामध्ये पण बोलवलं जाते. म्हणजे असं एक प्रकारे त्यांचं शेड्यूल असतं. कारण कसं, ही विशेष दल आहे, ओके, यांना लॉ अँड ऑर्डर आणि पब्लिकशी यांचा काही संबंधच येत नाही. ह्यांना जेव्हा विशेष काहीतरी एमर्जन्सी असते त्यावेळेला बोलवलं जाते, अन्यथा त्यांना त्यांच्या गटामध्येच राहावं लागते. अशा प्रकारे इथलं शेड्यूल असतात. बरेच लोक SRP मधून स्विच करताना मोठ्या प्रमाणात आपण पाहतो. मी आता मुंबईमध्ये पाहिलेले आहेत, तब्बल 16-16, 17-17 वर्ष SRP मध्ये काढल्याच्या नंतर मुंबईच्या ठिकाणी बदली घेतलेली आहे आणि मुंबई इथे आलेले आहेत. मुंबईच्या याच्यात मोठ्या प्रमाणात बदली मिळते, त्यामुळे पहिले मुंबईला येतात आणि 3-4 वर्ष सेवा केल्यानंतर परत आपल्या जिल्ह्याला जाता येते. म्हणजे एक प्रकारे तुम्हाला तुमच्या परत जिल्ह्याला जायला एक 20 एक वर्ष लागून जातात. म्हणून SRPचा तुम्ही जर स्वप्न उराशी बाळगत असाल तर मी असं म्हणेन की नक्कीच एकदा विचार करा. SRP मध्ये ज्या भरती झालेले आहेत आपले मित्र आहेत त्यांना विचारा की दादा किंवा सर SRP कसं आहे, मी फॉर्म भरू का किंवा मी याला आपलं टार्गेट करू का, स्वप्न करू का. एक जास्त संधी मिळते त्यामुळे भरलेलं नेहमी योग्य आहे, परंतु लाईफ बनवणं इकडे मला असं वाटतं की हे थोडंसं कॉम्प्लिकेटेड आहे. बाकी काय नाही, बाकी तुम्हाला पगार, सगळ्या सोयी सुविधा, त्यानंतर तुम्ही इथे PSIची पण तयारी करू शकता, तुम्हाला भरभरून टाइम असते, फक्त काय तुमचा शेड्यूल थोडासा बिझी असतो. अशा प्रकारे हे SRPचं आहे, तर त्यामुळे तुम्ही इथे फॉर्म भरायचं विचार करू शकता. ठीक आहे, चला. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असते, सर तुम्ही असं म्हणताय परंतु शेवटी ही सरकारी नोकरी आहे, जिथे कुठे काहीच करता येत नाही तिकडे SRP निवडलेली काय वाईट आहे. तर मी तेच म्हणतोय की तुमचं कुठेच काय होत नाही तर SRP निवडलेली बेटर आहे. सरकारी जॉब आहे, सरकारी सगळ्या सोयीसुविधा आहेत, सगळं बेस्ट आहे. पण कधी पहिलं एम जो आहे तो आपल्या जिल्हा पोलीसला आहे. आलं का लक्षात? याला आपण प्लॅन बी म्हणून नक्कीच ठरवू शकतो. आणि मित्रांनो अशा प्रकारे जागा आहेत, तुम्ही काय करा, तुमच्या कास्टच्या जागा बघा, जिथे जिथे 1 2 3 अशा प्रकारे जागा आहेत तिकडे बिंदास फॉर्म भरा. असं नका करू की वरणगावला जास्त जागा आहे म्हणून सगळ्यांनीच वरणगावला स्विच करा, असं करू नका. मस्त बाकीच्या ठिकाणी पण जागा आहेत. ह्या 3 ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही याचं लक्ष ठेवा. गडचिरोली आणि नागपूरच्या बाबतीत तुम्ही मला कन्फर्मेशन द्या. बाकी उरलेल्या जिल्ह्यात तुम्ही फॉर्म भरू शकता. हे बघा, हे पुण्याचे 4 जिल्हे बघा किती जबरदस्त आहेत, इकडे देखील तुम्ही फॉर्म भरू शकताय. त्यानंतर उरलेले हे जे जागा आहेत तिकडे तुम्ही फॉर्म भरू शकताय. सगळेच उठसूट वरणगावचं म्हणतायत तसं करू नका, ओके. तर अशा प्रकारे तुम्ही SRP ला निवडू शकता, SRP मध्ये फॉर्म भरू शकता. काहीही अडचण असेल, काही विचारायचं असेल, कमेंट बॉक्स ओपन आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या भावाला सपोर्ट करा.